New Oasis English School, Phulambri येथे भारताचे माजी राष्ट्रपती आणि मिसाईलमॅन म्हणून ओळखले जाणारे डॉ. ए.पी.जे. अब्दुल कलाम यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर कलाम यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. विद्यार्थ्यांनी त्यांच्या जीवनावर आधारित भाषणे, कविता आणि देशभक्तीपर गीते सादर केली. काही विद्यार्थ्यांनी कलाम यांचे स्वप्न विकसित भारत या विषयावर निबंध सादर करून त्यांच्या विचारांचा प्रचार आपल्या भाषणात केलाय. प्राचार्य करुणा दांडगे यांनी आपल्या भाषणात डॉक्टर कलाम यांच्या कार्याचा उल्लेख करून विद्यार्थ्यांना त्यांच्या आदर्शांचे अनुकरण करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी डॉक्टर कलाम यांचे विज्ञान प्रेम आणि देशभक्ती यांचा आदर्श घेण्याची शपथ घेतली. सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी उत्साहाने यावेळी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमासाठी इम्रान खान, मनीन सर, रोशन ओइंबे, नितेश ठाकूर, बाळू राऊत, संघप्रिया पैठणे, स्वाती खोजे, स्वाती उंबरकर, पूनम दांडगे, स्वप्ना सोनवणे, पूनम दाभाडे, पल्लवी पुरी, कोमल रोशवाल, प्रियंका कोलते, जयश्री पल्हाळ, भाग्यश्री किल्लारे, जयश्री काटकर, प्रियंका गोरे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.